विंचूर येथे 18 वर्षीय तरुणीची अज्ञात कारणावरून फॅनला ओढणीने गळफास लावून आत्महत्या. मंद्रुप पोलिसात अकस्मात मयताची नोंद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे 18 वर्षीय तरुणीने अज्ञात कारणावरून फॅनला ओढणीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत महादेव मारुती गायकवाड, वय वर्ष 45, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, मयत श्रेया पुंडलिक गायकवाड, वय वर्ष 18, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर हिने दिनांक 15 जुलै 2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरामध्ये अज्ञात कारणावरून फॅनला ओढणीने गळफास लावून घेतला. तिला बेशुद्ध अवस्थेत ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे आणले असता ती उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. याबाबत मंद्रुप पोलिसात सोमवारी सकाळी 11 वाजता अकस्मात मयताची नोंद झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत.